सामाजिक क्षेत्रामध्ये साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांचं योगदान मोठं आहे. त्यांच्या सामाजिक कामासाठी आम्ही कायम त्यांच्या सोबत राहू, असं प्रतिपादन राहुरीचे तहसीलदार नामदेवराव पाटील यांनी केलंय. साई आदर्श मल्टीस्टेट आणि के के बुधराणी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि त्याअंतर्गत मोफत चष्म्यांचं वाटप या कार्यक्रमात ते बोलत होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांचे सामाजिक योगदान खूप मोठं आहे. त्यांच्या सामाजिक कार्यासाठी आम्ही कायम त्यांच्या सोबत राहू, असं प्रतिपादन राहुरीचे तहसीलदार नामदेवराव पाटील यांनी केलंय. साई आदर्श मल्टीस्टेट आणि के के बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आलेल्या नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरामधील लाभार्थ्यांना मोफत चष्म्यांचं वाटप या कार्यक्रमाच्या प्रसंगी तहसीलदार पाटील बोलत होते. यावेळी DYSP doctor Basavaraj Shivpuje तसेच ADCC बँकेचे शाखाधिकारी राजेंद्र शेरकर तसेच साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीताताई कपाळे, संचालक किशोर थोरात, बाळासाहेब तांबे, दीपक त्रिभुवन, अविनाश साबरे तसेच व्यवस्थापक सचिन खडके आदी या ठिकाणी उपस्थित होते. तहसीलदार पाटील पुढे म्हणालेत की स्वामी विवेकानंदांनी म्हटल्याप्रमाणे समाजामधील मोठा घटक दारिद्र्यामध्ये आहे.
त्याला खायला नाही तोपर्यंत देशामधला प्रत्येक नागरिक जबाबदार आहे, असंही त्यांनी सांगितलंय. DYSP doctor Basavarao Shivpuje म्हणालेत की माणूस आपल्या कमाईमधील 2% रक्कम सामाजिक कार्यासाठी देतो. साई आदर्शमध्ये 10% रक्कम सामाजिक कार्यासाठी वापरली जाते. पूर्वी नेत्र शस्त्रक्रियेसाठी देणगीदारांची वाट बघावी लागायची, आता मात्र साई आदर्श संस्थेमुळे हे काम सोपं झालंय. प्रास्ताविकामध्ये साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे म्हणालेत की केवळ लोकांकडनं ठेवी गोळा करून कर्ज वाटप करणं हा संस्थेचा उद्देश नाही. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून संस्था सामाजिक कार्यामध्ये कुठेही मागे नाही. नेत्र तपासणी शिबिरामधील 40 व्यक्तींची शस्त्रक्रिया करण्यात आली आहे, तर 175 जणांना मोफत चष्म्यांचं वाटप करण्यात येणार आहे. संस्थेच्या वतीनं लवकरच दिव्यांगासाठी शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे, असं कपाळे यांनी म्हटलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यावेळी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सुशीला हिरे, रेश्मा तारडे तसेच वंदना तरवडे, ज्योती मोरे, भाऊसाहेब गुंजाळ, अलका पेरणे, भास्कर आढाव, विजय भोसले, नानासाहेब वाळुंज, सुनील गाडे, संजय पवार, विलास तमनर यांना मोफत चष्मे देण्यात आलेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते श्री साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. संस्थेच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी सुनील गाडे तसेच श्री पठाण यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास मोठ्या संख्येनं नागरिक हजर होते. सूत्रसंचालन रफिक शेख यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन किशोर थोरात यांनी केलंय.
आज साई आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं नेत्रदान शिबिर जो घेण्यात आला होता, त्याच्या अनुषंगानं आज मोफत चष्मे वाटप कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज खूप चांगला प्रोग्राम झाला आणि जे लाभार्थी होते, जवळपास 40 लाभार्थींचं ऑपरेशन करण्यात आलं आणि जवळपास 200 लाभार्थींना चष्मे वाटप साई आदर्श सोसायटीच्या वतीनं करण्यात आलं. हे खूप चांगला सामाजिक बांधिलकी जोपासणारा उपक्रम साई आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी राबवत आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि यापुढे सुद्धा त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज साई आदर्श मल्टीस्टेट आयोजित सामाजिक उपक्रमास भेट दिली. या संस्थेचे संस्थापक आदरणीय शिवाजीराव कपाळे साहेब यांनी दूरदृष्टिकोन ठेवून जी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे, ते जे वेगवेगळ्या क्षेत्रात उपक्रम राबवत आहेत, शिक्षण, आरोग्य आणि सोबतच संस्थेचं हितही जोपासलं जात आहे. आणि संस्थेच्या हितासोबत संस्थेच्या प्रगतीचा जर आलेख पाहिला तर अवघ्या 12 वर्षाच्या कालावधीची झेप घेतली संस्थेने, ती त्यांच्या कुशल नेतृत्वाची एक प्रकारे झळक त्याच्यातून दिसते. आणि यापुढे ते सामाजिक बांधिलकीचे उपक्रम असेच राबवणार आहेत असे त्यांच्या मनोगतातून पण त्यांनी व्यक्त केलं आहे. तर ही संस्था अशीच उत्तरोत्तर प्रगती करो आणि या संस्थेच्या मार्फत असेच सामाजिक उपक्रम होत राहोत अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.